नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. मित्रांनो, Maha Dbt portal म्हणजे महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनाच्या विविध योजनासाठी शेतकऱ्यांना Maha Dbt पोर्टलवर अर्ज भरावा लागत होते. पण ते अर्ज भरता वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना Farmer ID enter केल्याच्या नंतर OTP प्राप्त होत नव्हता. OTP प्राप्त जरी झाला तरी OTP चुकीचा आहे किंवा Farmer ID चुकीचा आहे असा प्रॉब्लेम येत होता. आणि ज्या शेतकऱ्यांना Farmer ID काढलेला नाही त्या शेतकऱ्यांना Maha Dbt पोर्टलवर अर्ज करता येत नव्हतं. याच कारणामुळे बरेच महाराष्ट्रातील शेतकरी Maha Dbt पोर्टलवर अर्ज करण्यापासून वंचित राहत होते. महाराष्ट्र शासनाने ही बाब लक्षात घेऊन पोर्टलमध्ये बराच काही बदल केलेला आहे आणि ते काय बदल केलेला आहे आणि आता आपल्याला Maha Dbt पोर्टलवरती कशा प्रकारे अर्ज करायचे आहेत याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर देत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्या मोबाईलमध्ये किंवा PCवरती आपल्याला गुगल क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी Maha Dbt farmer असं सर्च करायचं आहे. Maha Dbt farmer search केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला पहिली लिंक ओपन होईल. या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, तर आधार आधारित लॉग इन, तर हा 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी ॲड करण्यात आलेला आहे, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना OTP येत नाही किंवा Farmer ID ज्या शेतकऱ्याकडे नाही त्या शेतकऱ्यांना आधार बेसवर लॉग इन करून आपला अर्ज भरू शकतात. तर या ठिकाणी मी लॉग इन करून दाखवणार आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर OTP पाठवा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP गेलेला आहे आणि आपल्याला OTP enter करून घ्यायचा आहे. तर OTP enter केल्याच्या नंतर OTP तपासा या बटनावरती क्लिक करा. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्ही पोर्टल व्यवस्थितरित्या लॉग इन झालेला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही घटकांसाठी अर्ज करा या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला विविध योजनेसाठी अर्ज करू शकता. तर हा महत्त्वाचा बदल महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. धन्यवाद.